नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले होते. त्यामुळे आजचा दिवस महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. जांभेकर यांनी दर्पण या मराठी वृत्तपत्राद्वारे देशात मराठी पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवली होती. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म सहा जानेवारी अठराशे बारा मध्ये कोकणातील पोंभुर्ले या गावात एका सामान्य कुटुंबात झाला होता. जांभेकर यांचे जीवनमान अवघ्या चौतीस वर्षांचे होते. मात्र जांभेकर यांच्या कामाची पद्धत, त्यांच्या विचारांचा ठेवा आणि समाजात प्रबोधन घडवून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राची सुरुवात जांभेकरांनी केली आणि या वृत्तपत्राच्या संपादक पदाची धुरा त्यांनी सांभाळली. अवघ्या विसाव्या वर्षी त्यांनी दर्पणच्या संपादक पदाची मोठी जबाबदारी घेतली. बाळशास्त्री यांनी सुरू केलेले दर्पण हे वृत्तपत्र साडेआठ वर्ष चालले. त्यानंतर अठराशे चाळीस मध्ये जुलै महिन्यात या वृत्तपत्राचा शेवटचा अंक प्रसिद्ध झाला. प्रसिद्ध इटालियन शिक्षणतज्ञ, शरीरतज्ञ व मॉन्टेसरी शिक्षण पद्धतीची जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मारिया मॉन्टेसरी यांचा जन्म एकतीस ऑगस्ट अठराशे सत्तर रोजी मध्य इटलीतील क्वाराव्हाले या गावी झाला. इटली देशात सार्वजनिक शाळेत जाणारी ही पहिलीच मुलगी होती. त्यामुळे घरातील व बाहेरील लोकांच्या टीकेला लहानपणापासूनच तिला तोंड द्यावे लागले. अठराशे शहाण्णव साली त्यांनी रोम विद्यापीठाची वैद्यकीय पदवी मिळवली. मतिमंद मुलांचा मानसोविकास होण्यासाठी त्यांच्या ज्ञानेंद्रियांची संवेदनशक्ती व स्नायूंची संचलन शक्ती विकसित करणे आवश्यक आहे, असे एडवर्ड सेग्विन या मानसोपचार तज्ज्ञाचे मत आहे. या मताचा मॉन्टेसरी यांच्या मनावरती प्रभाव पडून आला आणि त्यांनी मतिमंदांच्या शिक्षणासाठी खास साहित्य तयार केले. या साहित्याच्या उपयोगाने मतिमंदांची प्रगती होत असल्याचे दिसून आले. त्यांपैकी काही मुले तर सर्वसामान्य मुलांची बरोबरी करू लागले. मनोविकास साधणाऱ्या शिक्षणाची नवी पद्धत त्यांनी शोधून काढली. ती मॉन्टेसरी शिक्षण पद्धती या नावाने संबोधली जाते. Vijay Tendulkar हे विसाव्या शतकातील, विशेषतः मराठी भाषेतील भारतातील सर्वात प्रभावशाली आणि प्रसिद्ध नाटककारांपैकी एक होते. आज Vijay Tendulkar यांची जयंती आहे. तेंडुलकर यांचा जन्म सहा जानेवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी कोल्हापूर येथील एका ब्राह्मण कुटुंबात झाला. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी शाळा सोडली, कारण ते गांधींच्या ब्रिटिश विरोधी भारत छोडो आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभागी झाले होते. लेखनदृष्ट्या गृहस्थ हे तेंडुलकरांचे पहिले नाटक, मात्र श्रीमंत हे त्यांचे रंगभूमीवर आलेले पहिले नाटक होते. विशिष्ट तत्वज्ञानाचा, विचारसरणीचा ठसा नाकारून तेंडुलकर मनस्वीपणे लिहित गेले. शांतता कोर्ट चालू आहे यासारख्या नाटकातून समाजाला प्रसंगी बंडखोर वाटणाऱ्या विषयांनाही त्यांच्या लेखणीने हात घातला. सखाराम बाइंडरमध्ये हाताळलेला स्फोटक विषय आणि घाशीराम कोतवालमध्ये हाताळलेला पारंपरिक तंत्राला धक्का देणारा नाट्यबंध त्यांच्या याच प्रयोगशील जाणीवांचा अविभाज्य भाग होता. त्याचमुळे जुन्या आणि नवीन कलावंतांना तेंडुलकरांनी लिहिलेल्या नाटकांचे आव्हान पेलण्याची ओढ सातत्याने राहिली. Gregor Mendel यांनी जनुक विज्ञानाचा पाया घातला, पण अजूनही विकसित व विकसनशील देशातही म्हणावी तशी त्याबाबत साक्षरता नाही. जनुक विज्ञानाचा सुयोग्य उपयोग करून घ्यायचा तर त्याची माहिती समाजाच्या सर्व थरात पोहोचवणे आवश्यक आहे. आधुनिक जनुक विज्ञानाचे जनक Gregor Mendel हे ख्रिश्चन धर्मगुरू होते. धर्म व विज्ञान या दोन विभिन्न संकल्पना असल्या तरी कितीतरी ख्रिश्चन धर्मगुरूंनी विज्ञानात योगदान दिले आहे. मेंडेल यांनी अठराशे सहासष्ट मध्ये प्रयोगाचे महत्व आणि त्यांच्या जैविक अनुवांशिकतेच्या संकल्पना यांच्या काळात सर्वसामान्य मान्य झाल्या नव्हत्या. ते कळायला आणखी तीस वर्ष जावी लागली. मेंडेल काळाच्या पुढे जाऊन विचार करणारे होते. ते वेळी पाश्चात्य समाजातील ज्ञान विज्ञानाची पातळी तितकी नव्हती असा त्याचा अर्थ होतो. मेंडेल यांच्या काळात जीन, जेनेटिक्स हे शब्द नव्हते. विलियम बेटेसन या ब्रिटिश वैज्ञानिकाने एकोणीसशे सहाच्या सुमारास जेनेटिक्स हा शब्द प्रथम वापरला. सहा जानेवारी अठराशे चौऱ्याऐंशी रोजी वयाच्या एकसष्टव्या वर्षी त्यांचे निधन झाले. Om Puri यांचा जन्म अठरा ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास मध्ये हरियाणामध्ये झाला. आपलं प्राथमिक शिक्षण त्यांनी ननिहाल पंजाबच्या पटियालामधून पूर्ण केलं होतं. एकोणीसशे शहात्तर साली पुण्यातील एफ टी I मधून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी आपल्या स्वतःचा थिएटर ग्रुप मजमा याची स्थापना केली होती. Om Puri यांनी आपल्या सिनेमा कारकिर्दीची सुरुवात मराठी नाटकावरील आधारित सिनेमा घाशीराम कोतवाल यापासून केली होती. एकोणीसशे ऐंशी साली आलेल्या आक्रोश या सिनेमाने त्यांना एक नवी ओळख मिळवून दिली. आक्रोश सिनेमातील त्यांची भूमिका फारच गाजली होती. अर्धसत्य, जाने भी दो यारो, नसूर, मेरे बाप पहले आप, देहली छे, मालामाल वीकली, डॉन, रंग दे बसंती, दीवाने हुए पागल, क्यों हो गया ना, काश आप हमारे होते आणि प्यार दिवाना होता है यासारख्या अनेक हिट सिनेमांमध्ये त्यांनी खास भूमिका साकारल्या होत्या. आतापर्यंत त्यांनी तब्बल एकशे चोवीस सिनेमांमध्ये काम केलं आहे. सिनेमासृष्टीतील भरीव कामगिरीसाठी त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. सहा जानेवारी दोन हजार सतरा रोजी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे वयाच्या सहासष्टव्या वर्षी निधन झाले, परंतु ते आपल्या अजरामर कलाकारीने आजही भारतीयांच्या मनात स्थान ग्रहण करून आहेत.